महाराष्ट्राचं लक्ष भिवंडीमध्ये आहे, कारण एक वेगळा प्रयोग होतोय. भाजपमधून फुटून एक वेगळा गट तयार झालेले नगरसेवक हे काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आघाडीत सामील होऊन महापौर बनणार आहे. भिवंडी महापालिकेच्या महापौर उपमहापौर पदासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. काँग्रेस आणि पवारांच्या राष्ट्रवादीच्या सेक्युलर फ्रंटचा महापौर बसणार का याकडे लक्ष लागलंय. गेल्या बारा वर्षात भाजपनं काँग्रेसचे अनेक नगरसेवक, नेते, माजी मंत्री फोडले. आता पहिल्यांदाच भिवंडी इथं उलटा प्रकार घडलाय. महापौर उपमहापौर पदाच्या निवडणुकीसाठी भाजपचे बावीस पैकी नऊ नगरसेवक काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटानं स्थापन केलेल्या भिवंडी सेक्युलर आघाडीत सहभागी झाले. काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पाठिंब्यावर भाजपच्या बंडखोर गटाचे नेते नारायण चौधरी महापौर होण्याची शक्यता आहे. तर भाजपकडून स्नेहा पाटील यांनी महापौर पदासाठी उमेदवारी त्यांना देण्यात आली आहे.
तुम्ही शिवसेनेसोबत राहणार आहात?
सेक्युलर फ्रंटचा महापौर होतोय, सर्वांना अभिनंदन द्या. भिवंडीमध्ये सेक्युलर फ्रंट झाला, सेक्युलर फ्रंटचा महापौर होतोय.
परंतु तुमचे सहा नगरसेवक आहेत, ते कोणाला पाठिंबा देणार आहेत?
ते सगळं फ्लोअरवर बघा, जे होईल ते होईल.
प्रामुख्याने नाही नाही फ्लोअरवरती तुम्ही सेक्युलर विचारांचा पाठिंबा देणार आहात? तुम- तुमचे नगरसेवक सेक्युलर विचारांचा पाठिंबा देणार की धर्मांध लोकांच्या पाठी राहणार आहेत?
अपेक्षित आहे की सेक्युलर फ्रंट मध्ये राहतील सगळे.
परंतु.
प्रयत्न सगळे होतात. आता प्रयत्न अजून काय, आम्हाला अजून पूर्ण पिक्चर नाही आहे माहिती. पूर्ण पिक्चर आज माहिती पडेल वरती गेल्यावर जे होईल ते, आणि नंतर आपण त्यांच्यावर कार कारवाई करू. सगळी गणितं जुळवायचा प्रयत्न केला, पण भाजपमध्ये थोडंसं सेनेमध्ये याच्यामध्ये सगळे वादावाद चालू केले, आपसमध्ये फुटाफूट चालू केली लोकांनी, आणि त्यामुळे ते सगळं घडलेलं आहे. आता काय, आता अजून काही लोक इकडे, काही लोक तिकडे, सगळ्या ह्याच्यात.
पंकज दळवी आपले प्रतिनिधी आपल्याला याविषयी अधिक माहिती देत आहेत. पंकज, कसं समीकरण आकार घेत आहे, शाश्वती आहे का का ऐनवेळी अजूनही भाजपचं ऑपरेशन लोटस पडद्यामागून सुरूच आहे, काय होणार आहे नेमकं?
अ, प्रसन्न सर, ऑपरेशन लोटस यावेळी भिवंडी निजामपूर महापालिकेमध्ये वर्कआउट होताना दिसत नाही. आपण आत्ताच त्यांचे आमदार त्यांची प्रतिक्रिया ऐकली, त्यांनी अनेक गोष्टी मान्य केलेल्या आहेत. तीन अर्ज जे आहेत ते दाखल झालेले आहेत. विलास पाटील कोणार्क आघाडीमधून, स्नेहा जे आहेत पाटील त्या भाजपाकडून आणि नारायण चौधरी यांनी सेक्युलर फ्रंट आहे त्याच्याकडनं अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. आत्ता या महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आतमध्ये ही प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. हाताने हात उंचावून मतदान केलं जातंय. जो तुम्ही प्रश्न विचारलात की काय पद्धतीची कशा पद्धतीची समीकरणं जुळली जात आहेत, आता ज्या पद्धतीची समीकरणं जुळली गेली आहेत, भाजपाचे नऊ नगरसेवक नारायण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली सेक्युलर फ्रंट जो आहे त्याच्यामध्ये सहभागी झालेले स्पष्टपणे जाणवत आहे. समीकरण भाजप काँग्रेसचे तीस नगरसेवक, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे बारा, बत्तीस आणि नऊ असं हे समीकरण जे आहे ते जुळताना सध्या दिसतंय. भाजपाकडनं व्हीप काढलेला आहे, मात्र कशी जुळवाजुळव करणार मतांची हे तिकडे स्पष्ट नाही आहे. त्यामुळे सध्या तरी भिवंडी निजामपूर महानगरपालिकेमध्ये ऑपरेशन लोटस वर्कआउट होतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे. चार मतं कोणार्क आघाडीचे आहेत, विलास पाटील त्याचे प्रमुख आहेत आणि त्यांना एका फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये शुक्रवारीच अटक करण्यात आली. म्हणजे महापौर पदाच्या निवडीची पाच दिवस प्रक्रिया पाच दिवस बाकी असताना एका प्रमुख नेत्याला जे ते अटक करण्यात आलं आणि त्याच्यामुळे आतमध्ये जो आहे तो गोंधळ जो पाहायला मिळाला. पोलिसांच्या गाडीमधून ते आलेले आहेत. वस भिवंडी महानगरपालिकेच्या बाहेर जे मी सांगतोय फटाके वाजायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. महानगरपालिकेची दृश्य आपण इथे बघतोय. महानगरपालिकेच्या काही वेळातच इकडे महापौर पदाची घोषणा जी आहे ती इथे होईल आणि त्यानंतरच इतक्या सगळ्या गोष्टींमधून नक्की काय गणितं जुळली, कोणी बाजी मारली हे स्पष्ट होईल. हात उंचावून.
आपण त्याकडे लक्ष ठेवूयात. धन्यवाद पंकज, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.